अमेरिका अध्यक्ष झाल्यापासून ट्रम्प यांनी अमेरिकेच्या लोकांना जे आश्वासनं दिली होती ते त्यांनी करण्यास सुरुवात केली आणि त्याच्यातलंच एक महत्त्वाचं म्हणजे अमेरिकेचे जे स्थायिक लोक आहेत, अमेरिकेची जी मूळ लोक आहेत त्यांना दिलासा देण्यासाठी त्यांनी नव्यानं ज्यांचा अमेरिकेत जन्म होतील, नव्यानं जन्म होणारी जी मुलं आहेत त्यांना जो पहिले बाय डिफॉल्ट नागरिकत्व त्यांना जे मिळायचं ते त्यांनी रद्द करायचं ठरवलं आहे. आणि ह्या सगळ्या डिसिजनमुळं अमेरिकेत सर्वत्र एकच गोंधळ उडाला आहे. तो म्हणजे बाहेर देशातून अमेरिकेत स्थायिक झालेले आणि आपल्या मुलाला तिथं अमेरिकेत जन्म देऊन त्याला नागरिकत्व मिळवून देण्यासाठी प्रयत्नात असणाऱ्या पालकांचा. तर नमस्कार, मी Aniket Autade आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर त्याचं झालं असं की ट्रम्प यांनी घोषणा केली आहे की वीस फेब्रुवारीनंतर ज्यांचा जन्म अमेरिकेत होईल त्यांना जी पहिले अमेरिकेच्या गेल्या दीडशे वर्षापासून जी चालत आलेले जे नियम होते की एखाद्या नवजात शिशूचा किंवा एखाद्या नवजात मुलाचा जन्म जर अमेरिकेत झाला तर त्याला बाय डिफॉल्ट तिथलची सिटिझनशिप मिळायची, बट आता तसं होणार नाही आहे. आणि त्यासाठी मुलाच्या आई किंवा मुलाचे वडील हे अमेरिकेचे पूर्वीचे नागरिक असायला पाहिजे तरच त्या मुलाला बाय डिफॉल्ट सिटिझनशिप मिळणार आहे. आणि या सगळ्या गोष्टींमुळं अमेरिकेत जे पालक आहेत, म्हणजे अमेरिकेत बाहेर देशातून स्थायिक होण्यासाठी किंवा बाहेर देशातून विजावर गेलेले जे पालक आहेत त्यांचा आपल्या मुलाचा जन्म वीस फेब्रुवारीच्या आधी व्हावा यासाठी त्यांचे प्रयत्न चालू आहेत. आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळं ज्या महिला आहेत किंवा जे पालक आहेत त्या आपल्या मुलाचा जन्म सातव्या महिन्यात आठव्या महिन्यात म्हणजे प्रीमॅच्युअर डिलिव्हरी ते करण्याचा प्रयत्न करतात. बट या सगळ्या गोष्टींमुळं अमेरिकेत सर्वत्र एक चिंतेचं वातावरण तयार झालं आहे. आणि या सगळ्या वातावरणावर, या सगळ्या सिनेरिओ बोलत असताना काही डॉक्टरांनी सांगितलं आहे की ही जी प्रीमॅच्युअर डिलिव्हरी तिथलचे जे पालक करू पाहत आहेत त्यामुळं त्या मुलाला, त्या नव्यानं जन्माला येणाऱ्या मुलाला आणि त्या मुलाच्या आईला या दोघांच्याही जीवाला धोका आहे. बट ही सगळी धडपड कशासाठी? तर अमेरिकेचं नागरिकत्व मिळवण्यासाठी. पण माझं एक म्हणणं आहे, जर अमेरिकेचं किंवा बाहेरच्या देशाचं नागरिकत्व मिळवण्यासाठी एवढी धडपड असेल तर स्वतःच्या देशावरती असलेलं प्रेम तुमचं कुठं कमी पडतंय. जसं आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलं की भारत हा एक डेव्हलपिंग कंट्री आहे. भारतामध्ये देखील येणाऱ्या काळात महत्त्वाच्या सुविधा तुम्हाला उपलब्ध होणार. भारतामध्ये जर तुम्ही बघितलं परदेशासारख्या फील करवणाऱ्या गेटेड कम्युनिटी, त्याचबरोबर टाउनशिपसारखे असे प्रोजेक्ट आहेत जे की पोल्युशन फ्री, फुल्ली इन्व्हायरमेंटल असणारे अने अनेक प्रोजेक्ट आहेत ज्याच्यामध्ये तुम्हाला परदेशात राहण्याचा फील मिळेल. बट एक गोष्ट आहे की जे पूर्वीपासून परदेशात बिझनेससाठी म्हणा किंवा व्यवसायासाठी सेटल झाले त्यांचा आग्रह असतो की आपल्या मुलांनाही तिथलची सिटिझनशिप मिळावी. बट ह्या आग्रहाखातर आपल्या मुलाचा किंवा आपल्या पत्नीचा जीव धोक्यात घालणं हे कितपत योग्य आहे हे त्यांचं त्यांनाच माहीत. बट येणाऱ्या काळात याच्यावरती ट्रम्प पुन्हा नव्यानं काही नियम अवलंबतात का आणि अमेरिकेची न्यायव्यवस्था या सगळ्या गोष्टींसाठी कुठली टिपाटिपणी करते किंवा ट्रम्प यांना सपोर्ट करते की ट्रम्प यांना हा निर्णय बदलण्यास भाग पाडते, येणाऱ्या काळात बघणं अतिशय महत्त्वाचं असेल. धन्यवाद.